नमस्ते, मी dr suraj pawar, chairman व मॅनेजिंग डायरेक्टर, रोबोटिक व cancer surgeon, Kolhapur cancer centre. आम्हाला बऱ्याच वेळेस अ, लोक प्रश्न असं विचारतात की सतत होणारं अपचन हे कॅन्सरचंच लक्षण आहे का? तर तसं नाही आहे. सतत होणारं अपचन अ, ह्याला अनेक कारणं असू शकतात. त्यात प्रामुख्याने जे कारण आहे ते म्हणजे ॲसिडिटी किंवा गॅस्ट्रिक अल्सर, पेप्टिक अल्सर असू शकतो अ, किंवा पोटाचं इन्फेक्शन असू शकतो, अ, ज्यामध्ये एच पायलोरी ह्या मायक्रो ऑर्गॅनिझम इन्फेक्शन असू शकतं. त्याच्या व्यतिरिक्त जी ई आर डी म्हणजे गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, म्हणजे काय की पोटातलं जे ॲसिड आहे ते रिव्हर्स पद्धतीने अन्ननलिकेमध्ये एंट्री होते त्याची. कारण अन्ननलिका आणि जठर याचं जे जंक्शन आहे त्यात एक वाल्व असतो. तो वाल्व वीक झाल्यामुळे किंवा त्याचं फंक्शनिंग कमी झाल्यामुळे पोटातलं ॲसिड जे आहे ते अन्ननलिकेमध्ये रिव्हर्स फ्लो होऊ शकतं, की ज्याच्यामुळे सुद्धा हे अशा प्रकारचं अपचन असल्यासारखं फिलिंग होऊ शकतं. तर हे झाले अ, जे आजार औषध गोळ्यांनी किंवा ट्रीटमेंटने बरे होऊ शकतात. पण आपल्याला ह्याचं निदान करणं फार गरजेचं आहे की सतत होणारं अपचन हे कॅन्सरचं सुद्धा लक्षण असू शकतं, हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे सुरुवातीला काही औषध गोळ्यांनी जर लगेच आराम मिळत नसेल किंवा सतत हे लक्षण जर चालू असेल तर आपल्याला ताबडतोब डॉक्टरांना दाखवून अ, त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची टेस्ट म्हणजे एंडोस्कोपी, जे तोंडाद्वारे आपण दुर्बीण घालून अन्ननलिका आणि पोटाचं संपूर्ण आतलं आपण अ, ते सगळं कंडिशन आपण ॲसेस करतो आणि त्याप्रमाणे मग अ, तिथे जर कॅन्सर व्यतिरिक्त काही आजार असेल तर त्याप्रमाणे आपण औषध गोळ्या किंवा ऑपरेशनची सुद्धा ट्रीटमेंट काही केसेसमध्ये लागू शकते. पण कॅन्सर असेल तर त्याच दुर्बिणीद्वारे आपण त्याची छोटीशी बायोप्सी घेऊन, सॅम्पल घेऊन, त्याचं निदान करून लगेच पुढची ट्रीटमेंट आपण सुरू करू शकतो. आपल्याला काही शंका किंवा डाऊट्स असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, आम्ही त्याचं नक्की उत्तर देऊ. धन्यवाद.